राज्यातील 22,34,934 शेतकऱ्यांसाठी ही मदत सरकारने जाहीर केली आहे. 2023मध्ये पावसाळी हंगामात यापूर्वी अतिवृष्टी, पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी मदत घेतली असल्यास त्या शेतकऱ्याला त्याच पिकासाठी किंवा क्षेत्रासाठी ही मदत मिळणार नाही. दरम्यान सरकारने मदतीची मर्यादा 3 हेक्टरपर्यंत केली असून जिरायत क्षेत्रासाठी हेक्टरी 8,500, बागायतीसाठी हेक्टरी 17,000 आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपयांची मदत दिली जाणार आहे. 29 फेब्रुवारीला मदतीचा शासन निर्णय झाला, पण बहुतेक ठिकाणी अजून मदत वाटप सुरू झालेली नाही. राज्यातील मालेगाव, सिन्नर, येवला, शिंदखेडा, नंदुरबार, चाळीसगाव, बुलढाणा, लोणार, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, वडवणी, धारूर, अंबाजोगाई, लातूर तसेच वाशी, धाराशिव, लोहारा, पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, बार्शी, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, सोलापूर, वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज व सांगलीतील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज या दुष्काळी तालुक्यांना राज्य सरकारने 2,443 कोटी 22 लाखांची मदत जाहीर केली आहे. पण बाधितांची संपूर्ण यादी पडताळूनच त्या लाभार्थींना मदत दिली जाणार आहे. त्यासाठी आणखी काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माढा, करमाळा, माळशिरस व सांगोला या 5 तालुक्यांमध्ये ऑक्टोबर अखेर दुष्काळ जाहीर झाला आहे. आता 29 फेब्रुवारीला सरकारने बाधित शेतकऱ्यांसाठी मदत मंजूर केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील 41,963 शेतकऱ्यांना 37 कोटी 47 लाख तर माळशिरसमधील 1,23,980 शेतकऱ्यांना 183 कोटी 12 लाख, सांगोल्यातील 1,19,342 शेतकऱ्यांसाठी 157 कोटी 7 लाख, करमाळ्यातील 1,09,913 शेतकऱ्यांसाठी 146 कोटी 94 लाख रुपये आणि माढ्यातील 1,24,651 शेतकऱ्यांसाठी 164 कोटी 38 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. पण.